Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे रक्षाबंधन. आज स्वरा पण आली आहे बघा.
अरे,
इकडे आत्या बघा, आत्या आता ताट घेऊन थांबली आहे.
welcome back to our blog. मी रक्षाबंधनला रक्ष अर्णदादाला रक्षाबंधनची राखी बांधायला आली.
बघा, सगळे आलेत आता. आत्या आली आहे, सृष्टी दिदी आली आहे, सिद्धी दिदी तर इकडंच असते, स्वरा पण आली आहे.
पावडर लावले आणि
मम्मी तिकडे बसली आहे. आता पूजा चालू करायची आहे, ओवाळायचं आहे पप्पांना पहिले.
कोण आहे?
पूजा चालू करायची.
नाही,
हम्म.
Hands up, hands up.
अरे, पण एक प्रॉब्लेम झालाय, स्वराला गिफ्ट आणायचंच विसरलो.
कुठल्या अजून मला
तुझ्या बोटांचं एवढं भयानक आणि एवढं
शी करताना त्याच्यात अडकलं.
माझे बघ किती प्रिटी प्रिटी वाटते बघ.
हिच्या पण हिच्या पण.
आपण आहे ना उद्या व्हाईट कलरची तुला आपण असं
हस. काय?
हा, तेच तेच तेच.
सुखी राहा बहिणाबाई, सुखी राहा.
ओ बाबा.
व्हिडिओ चालू आहे का?
वासा गच्ची टाकी वासा नाही, टाकी मारली, अशीच मारा.
गाईज, इकडे बघा आमची स्वरा अर्णवला ओवाळतीये.
टाईट कर थोडं. हा, मार.
स्वरू ए, किती खुश आहे मित्रांनो.
हॅलो. हॅलो.
आणि इकडं अजून अर्णवच्या दोन दिदी बसलेल्या आहेत
आता कशी मारली नाही चांगली. अजून थोडी टाईट टाईट मार.
हा, तुम्ही पप्पांना फोन केलता का?
वेटिंग मध्ये.
हा, बरोबर.
बांधली का?
हम्म.
अण्णा दाखव कोणती राखी दिली स्वराची.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ही ही सिद्धी दिदीची आहे.
हा ते घे. इकडे बघा, इकडे बघ पिल्लू, हाताला धर त्याच्या.
काय?
हा
हे धर तुझं गिफ्ट.
वाव, किती सुंदर आहे.
आता अर्णवची सृष्टी दिदी ओवाळतीये, किती छान दिसतीये सृष्टी दिदी. ताट ताट बघा,
राखी दाखवा, राखी.
सृष्टी, ती ताट बाजूला ठेवा ती. सृष्टी.
जास्तच मोठं.
थांब जरा थांब.
पबजी आलाय इथं, पप्पांना बांधायला पाहिजे.
वाव.
आता सिद्धी दिदी आलेली अर्णवला ओवाळायला. वा वा वा. शौर्य पण आलाय गाईच, शौर्य पण आला आता.
हाय.
अर्णव, हा आता त्याला एक राखी
शौर्य गेला होता त्याच्या मामाकडं. कोणती राखी आहे तुझी?
ही निळी.
तीच पुढची. ए स्वरा.
गाईज, आता निघतोय आम्ही सगळे ट्रिप्सी ट्रिप्सी स्वर्णाला.
गेट लाव. स्वर्णाला स्वर्णा.
तिकडं सृष्टी दिदी, आत्या आणि सिद्धी दिदी आहे. या गाडीवरती मी, मम्मी, काका. हॅलो.
गाईज, आता रक्षाबंधन झालेलं आहे आणि आम्ही आता आलोय जेवायला. स्वर्णा हॉटेल आहे आमच्या इकडे एक व्हेज. हे बघा, सगळे बसले तिकडे. अर्णव पण आहे, शौर्य पण आलाय आमचा इकडं. स्वरा आमची दीदी, इकडं सृष्टी आणि सिद्धी आहे. आता ऑर्डर करायचं.
पप्पा तिकडे सारखा एक एक
व्हेज मंचुरियन आलेलं आहे अर्णव. आणि पनीरचं काय आहे ते? हे काय रे अर्णव, पनीरचं?
काय कबाब आहे, पनीर कबाब.
पनीर कबाब.
गाईज, आता स्नॅक्स झालाय, आता मेन कोर्सची वाट बघतोय. ताटा लावल्या, तात्याचा डोसा मस्त आहे. इकडे सगळे मस्त गप्पा मारतायत. पण आवडला का?
आता आलेलं आहे सगळं. कोणती भाजी अर्णव? भाजी कोणती आहे?
ए पनीर मराठा काहीतरी आहे आणि काय माहिती.
आणि Mix veg.
ही वाली पनीर मराठा, ही मिक्स व्हेज आहे.
आता खातो आणि भेटतो.
गाईज, आता जेवण झालेलं आहे. आत्या अजून डोसाच खाते. यांच्या गप्पा कधी संपत नाही. पप्पांचं, माझं, सगळ्यांचं जेवण आवडलं ना सगळ्यांना? तर गाईज, आता घरी आलोय. येताना आम्ही आईस्क्रीम आणली. बघा गाईज, स्वर कशी आईस्क्रीम खाते आणि शौर्य पण. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.